नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघातर्फे धुळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस करण्यात आला साजरा. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस धुळे शहरात सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघातर्फे केक कापून आज साजरा करण्यात आला. धुळे शहरातील साखर रोडवरील कुमारनगर येथील भावलपुरी पंचायत भवन येथे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांसाठी नरेंद्र मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने 75 अन्नपदार्थाची मेजवानी ठेवण्यात आलेली होती. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन माजी नगरसेवक, भाजपा व्यापारी आघाडीचे नेते तथा सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष हर्षकुमार रेलन यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. कार्यक्रमाला मंचावर भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय पाचापूरकर, हिरामन गवळी, माजी उपमहापौर कल्याणीताई आंबटकर, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, दैनिक महाराष्ट्र शोध यात्राचे संपादक मिलिंद बैसानी, सिंधी समाजाचे अध्यक्ष गुलशन उदासी, माजी नगरसेवक सुनील बैसानी, सिंधी साहित्य अकादमीचे सुरेश कुंदानी, राजेश गिंदुडिया, ललित अरुजा, पारस दुग्गड यांच्यासह सिंधी समाज बांधव आणि सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वगौरव भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा दिनांक 17 तारखेला असलेला वाढदिवस मोदी साहेबांचा सेवा पंधरवाडा म्हणून आम्ही साजरा करत आहोत. कुमारनगरमधील ज्येष्ठ नागरिकांचा सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघ आहे, मी अध्यक्ष आहे त्याचा. आम्ही आज ज्येष्ठ संघातर्फे नरेंद्रजी मोदीच्या 75वा वाढदिवस आज साजरा केले. या प्रसंगी आम्ही प्रकारचे व्यंजन ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत. आम्ही त्यांच्या मोदी साहेबांच्या केक आहे. त्यांना.